आपण वाशिष्ठी मिल्क अँड मिल्क प्रॉडक्ट्स यांच्या वतीनं माननीय चेअरमन आदरणीय प्रशांत यादव साहेब यांच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करीत आहोत. मित्रांनो, वाशिष्ठी मिल्क अँड मिल्क प्रॉडक्ट्स private लिमिटेडचा शेतकरी मेळावा आणि कृषी कार्यशाळा याच्या माध्यमातून आपल्या कोकणातले असणारे शेतकरी प्रगत व्हावे या उद्देशानं प्रामाणिक प्रयत्न केले जात आहेत. कृषी क्षेत्रात नवी उंची गाठू पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी आणि महिलासाठी प्रगतीची दालनं खुली व्हावी आणि त्या माध्यमातून आधुनिक शेतीकडे आपण वळलं पाहिजे, सेंद्रिय पद्धतीचे शेतीचे असणारे धडे आपल्याला घेता यावे या उद्देशानं आपल्याला आजची ही कृषी कार्यशाळा आहे. त्यानिमित्तानं आपल्याला सौ श्रद्धा ढवण ढोरमले मॅडम यांचं असणारं मार्गदर्शन लाभतंय. त्याचबरोबर एडवेंटा एंटरप्राइजेस लिमिटेड पुणेचे डेप्युटी जनरल मॅनेजर माननीय पांडुरंगजी पाटील साहेब, त्याचबरोबर उपचारा व्यवस्थापन आणि तांत्रिक मार्गदर्शक कोल्हापूरचे सन्माननीय टेरिटरी मॅनेजर आदरणीय प्रतीक माने साहेब यांचं देखील मार्गदर्शन लाभतंय. आपल्या सर्वांचं या ठिकाणी आजच्या सोहळ्याच्या निमित्तानं वाशिष्ठी मिल्क अँड मिल्क प्रॉडक्टचे माननीय चेअरमन उद्योजक आदरणीय प्रशांत यादव साहेब, त्याचबरोबर मुख्य प्रवर्तक आणि महिला सबलीकरण आणि सक्षमीकरणासाठी खऱ्या अर्थानं प्रामाणिक प्रयत्न करणाऱ्या आमच्या स्वप्नाताई यादव यांच्या वतीनं आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करूया आणि थेट वळूया या कार्यक्रमाच्या शुभारंभाकडे. मी मनपूर्वक स्वागत करीत आहोत सर्व मान्यवर अतिथीगणांच्या साक्षीनं. हे मांगल्याचे असणारे दीप या ठिकाणी प्रज्वलित केले जात आहेत. वाशिष्ठी मिल्क अँड मिल्क प्रॉडक्ट्स कोकणातली एक सहकार क्षेत्रातली असणारी एक खऱ्या अर्थानं कृषी क्षेत्राशी निगडीत असणारी, दुग्ध क्रांतीशी निगडीत असणारी एक जीवन वाहिनी म्हणून आपण या दालनाकडे आपण जरूर पाहत आहोत.
इतकी मोठी मोठी माणसे या ठिकाणी मेळाव्याला आलेली. आमच्या महिला भगिनी या कार्यक्रमाच्या निमित्ताने मोठ्या प्रमाणात या शेतकरी आणि कृषी मेळाव्याला उपस्थित राहिलेल्या आहेत. खऱ्या अर्थानं आज आमच्यासाठी हा विलक्षण आनंदाचा क्षण आहे जो आपल्यामुळे आला. त्याबद्दल आपल्या सर्वांना मनापासून पहिल्यांदा नमस्कार करतो आणि त्याचबरोबर आपण जो प्रचंड प्रतिसाद या कार्यक्रमाला दिला त्या कार्यक्रमाला हे सभागृह अपुरं पडलं. आम्हाला कल्पना नव्हती. खरं म्हणजे पावसाळ्याचे दिवस आणि त्या दिवसामध्ये आपली सगळी कामं चालू असताना, सणासुदीचे दिवस जवळ आलेले असताना वाशिष्ठी डेअरीचा कार्यक्रम आहे आणि शेतकरी मेळावा आहे, त्या कार्यक्रमाला आपण उपस्थित राहता. यावरून आमच्या भागातील ग्रामीण भागातील लोकांना शेतीबद्दल आणि या दुग्ध व्यवसायाबाबत किती आस्था आहे याची जाणीव आज आम्हाला झाली. आज थोडीशी गैरसोय जी आपली झाली त्याबद्दल प्रथम आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो आणि यापुढे ह्या असा कार्यक्रम घेताना निश्चितपणे आपल्या सगळ्यांची व्यवस्था अतिशय चांगली आणि चोख होईल याची दक्षता आम्ही सगळी मंडळी घेऊ. आज वाशिष्ठी डेअरीचा प्रवास सुरू होऊन जवळजवळ दोन वर्ष होत आहे. या सगळ्या प्रवासाचे आपण सगळेजण साक्षीदार आहात. ज्या दिवशी वाशिष्ठी डेअरीचं काम सुरू झालं त्या दिवसापासून आजपर्यंत इथे अनेक चेहरे असे आहेत की ज्या असंख्य चेहऱ्यांनी आम्हाला खूप भरभरून साथ दिली, खूप मोठं पाठबळ दिलं आणि आमच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहिले. म्हणूनच वाशिष्ठी डेअरी दोन वर्षात कोकणात नव्हे संपूर्ण महाराष्ट्रात यशस्वी ठरली. आणि हे सगळं काम करण्यापाठीमागं तुमच्या सगळ्या लोकांचं असणारं पाठबळ आणि आशीर्वाद ही खरी आमची ताकद आहे. वाशिष्ठी डेअरीचा प्रवास जसं आज आमचे या ठिकाणी उपस्थित असलेले टाकळे सर म्हणाले, खरं म्हणजे हे स्वप्न चिपळूण नागरी सहकारी पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष चव्हाण साहेबांनी चव्हाण साहेबांनी पतसंस्थेच्या माध्यमातून सहकारात काम सुरू केलं आणि या सहकाराच्या माध्यमातून हजारो तरुणांना आणि बेरोजगारांना आर्थिक लाभ मिळवून देण्याचं काम केलं ते संस्थेच्या माध्यमातून. या माध्यमातून अनेकांना उभं करण्याचं काम त्यांनी केलं. सहकार क्षेत्राच्या माध्यमातून अनेकांना सहकार क्षेत्रामध्ये काम करण्याची संधी दिली आणि त्याचबरोबर ग्रामीण भागातल्या लोकांना एक भक्कम आर्थिक पाठबळ मिळण्याचं साधन हे चिपळूण नागरी पतसंस्थेच्या माध्यमातून त्यांनी उभं केलं. त्याचाच परिपाक म्हणून चव्हाण साहेबांवर विश्वास ठेवून आपल्या सगळ्या मंडळींनी जे सहकारात काम उभं केलं ते आज महाराष्ट्रातलं आदर्श काम म्हणून ओळखलं जातं. एक लाख चाळीस हजार सभासद असलेली आपली संस्था चव्हाण साहेबांच्या विश्वासावर आणि आपल्या पाठिंब्यावरती महाराष्ट्राच्या नव्हे देशाच्या कानाकोपऱ्यात त्याचं नाव गेलं. हे सगळं काम करून जे दाखवलं ते आपण आणि चव्हाण साहेबांनी करून दाखवलं.
चव्हाण साहेबांनी चोवीस तास झोपून सहकारात.
सुभाषराव चव्हाण साहेब यांच्या प्रेरणेनं या सहकार क्षेत्रातलं जाळं विणणाऱ्या या शाखेचा असणारं शुभारंभ चिपळूणमध्ये झाला आणि पाहता पाहता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पन्नास शाखा या झाल्या आणि त्या माध्यमातून आज आपण पाहतोय जवळपास दीड लाख सभासद असणारी ही कोकणातली नव्हे तर महाराष्ट्रातली पतसंस्थेतली असणारी आहे एक अग्रगण्य असणारी संस्था म्हणून चिपळूण नगरीचा आपल्या सगळ्यांना सार्थ अभिमान आहे. जर चिपळूण राजेश देवळेकर, लायन्स क्लबच्या माजी अध्यक्षा, आपलं देखील या ठिकाणी मनपूर्वक स्वागत असेल. सौ रुमा राजेश देवळेकर.
म्हटलं जायचं उत्तम शेती, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी ही पूर्वीची एक स्लोगन होती, त्रिसूत्री होती. पण त्याला आता थोडासा फाटा देऊन हल्ली म्हणतात शेतीपेक्षा नोकरी बरी, नोकरीपेक्षा व्यापार बरा. पण आज आपण जर ह्याचा विचार केला तर परत ही स्थिती पूर्वपदावर आलेली आहे. आणि याचं उत्तम उदाहरण द्यायचं तर वाशिष्ठी डेअरी. पूर्वी मला
प्राप्त असलेले या ठिकाणी टाकळकर यांचा सन्मान. यादव सर्वांना विनंती करतो की आपल्या हस्ते त्यांचा या ठिकाणी शुभेच्छा द्यायच्या आहेत आणि यथोचित सन्मान देखील करायचा आहे. तसेच यादव मॅडमना विनंती करतो मॅडम आपण स्टेजवरती यायचं आहे. या ठिकाणी आज त्यांचा वाढदिवस आहे. खरोखर प्रत्येक वेळोवेळी आम्हाला सहकार्य आहे सर यांचा या ठिकाणी यथोचित.
सौ श्रद्धा ढवण ढोरमाल मॅडम.
थोड्याफार म्हशी, थोडंफार दूध असायचं, मग वडिलांना दूध वगैरे काढायला मदत करायची. खरं तर त्या क्षेत्रात मला आवड निर्माण झाली सुरुवातीपासून, कारण ज्या दिवशी मी हळूहळू करत करत हलक्या हलक्या नऊ म्हशींचं ज्या दिवशी दूध काढलं ना, त्या दिवशी खूप आनंदाने सांगायला गेले की पप्पा आज मी नऊ म्हशींचं दूध काढले. आणि तो एक आनंद होता की गोठ्यातलं सगळ्यात अवघड काम मला यायला लागलं आणि त्यामुळे एक इन्स्पिरेशन भेटत गेलं काम करताना की हा आपल्याला या व्यवसायामध्ये काम करायचं. त्यानंतर इथे दहावीचा काही काळ गेला. अकरावीला असताना सकाळी पावणे आठ वाजता कॉलेज असायचं. मग जितक्या जास्त म्हशी तितकं आपलं लवकर उठायचं. अकरावीच्या सुरुवातीला थोड्याशा कमी म्हशी असायच्या. मग काय करायचं, वडिलांची गाडी, गाडीवर हे काढलेलं दूध सगळं, जितक्या जास्त म्हशी तितकं जास्त लवकर उठायचं. किती कधी साडेतीन वाजता, कधी पहाटे चार वाजता उठायचं, दूध वगैरे काढायचं, चारा पाणी या सगळ्या गोष्टी झाल्या की नंतर गाडीवरती किटल्या टाकायच्या, आपली बॅग सोबत घ्यायची आणि ते सगळं घेऊन डेअरीवरती जायचं. मग सुरुवातीला किटल्यांमधून दूध घातलं एवढं काही वाटायचं, नंतर नंतर हळूहळू झालं असं दूध वाढलं, म्हणजे अकरावी संपेपर्यंत दूध वाढलं, जवळपास ऐंशी नव्वद लिटर पर्यंत जायला लागलं. मग आता किटल्यांमधून दूध न्यायला काही शक्य होत नव्हतं. मग न्यायचं तर वडिलांनी एक कॅरेज बनवून दिलं. ते भाजीपाल्यासाठी कॅरेज वापरतात ना, त्यात कॅरेट ठेवतात, तसं एक कॅरेज बनवून दिलं. दोन साईडनी दोन कॅन टाकायचे चाळीस चाळीस लिटरचे आणि मी डेअरीवरती घेऊन जायचे. आता त्यावेळी व्हायचं असं की माझा डेअरीवर निघण्याचा टायमिंग आणि सगळ्या मुलांचा, शा-, कोण शाळेत जातंय, कोण कॉलेजला जातंय, कोण ट्युशनला जातंय, त्यांचा निघायचा टायमिंग सेम होता. मग मला सांगा, सायकलवर निघाले, कोण गाडीवर कॉलेजला शाळेत निघाले. आता कॅनवर गेलं की सगळी सकाळी सकाळी मंडळी जमलेली असायची. बरं, मी गाडीवर गाडी टाकले, बरं त्यावेळी टू व्हीलर गिअरवाली बाईक कोणी चालवायचं नाही. मग मला सांगा, जर आज सुद्धा जर मी तशी गिअरची बाईक चालवते, ते कॅरेज टाकले, कॅन टाकले, तुमच्या समोरून घेऊन चालले, काय करा तुम्ही? एक टक बघत बसणार, कारण वेगळं दिसतंय काहीतरी, बरोबर? तसंच व्हायचं, इतकं ऑकवर्ड फील व्हायचं, इतकं ऑड वाटल्यासारखं व्हायचं की अरे सगळेजण आपल्याकडे बघतायत. मग नंतर ज्यावेळी हळूहळू वडिलांच्या मित्रांचे प्रतिसाद यायचे की पाटील तुमची मुलगी खरंच खूप चांगलं काम करते बरं का, त्याने एक इन्स्पिरेशन भेटत गेलं. आणि एक असा विचार बनला, तिथं चुकीचं काम आपण करत नाही, जिथं आपला तोटा नाही तिथं लागण्यात अर्थ नाही. आणि खरं तर आपला तरुण चुकतो इतकं, आणि त्याला चुकवलाय सुद्धा तुम्ही, म्हणजे माझ्या पेरेंट्स. कारण जो दूध व्यवसायाला दर्जा दिला गेला पाहिजे होता तो खरं तर आमच्याच आई वडिलांकडून दिला गेला नाही. त्यामुळे मग आमच्यामध्ये न्यूनगंड राहिला, काय की दूध व्यवसाय हा मासा व्यवसाय नाही, तो फक्त मजुरांनी करायचा व्यवसाय. पण खरं तर शेतकऱ्याला आर्थिक संपन्न बनवणारा हा व्यवसाय, ज्याला शेतकऱ्याने स्वतः एक चांगला दर्जा दिला पाहिजे, जेणेकरून आम्ही सुद्धा सगळेजण चांगला दर्जा देऊ. आणि तेच विजन माझ्या वडिलांनी मला दिलं, त्यामुळे.
चारा व्यवस्थापनाचं मी तुम्हाला सांगत होते. ओला चारा, सुका चारा आपल्याला द्यायचा आहे. तर ओल्या चाऱ्यामध्ये मका, ज्वारी सारखे आपल्याला चारा पिकांचा वापर करावा लागेल. त्यात इथे ॲडव्हान्टाचे प्रतिनिधी पण आहेत, ज्यांचं जे मेगा सीड, शुगर बेड, मका सरसीत उत्पन्न, त्यानंतर आफ्रिकॉट सारख्या मकेच्या ज्या जाती आहेत, जिथं तुमच्या वातावरणात ज्या सस्टेन होऊ शकतील अशा जातींचा वापर करून तुम्हाला चाऱ्याचं प्रोडक्शन करावं लागेल. आणि दुसरं महत्वाचं म्हणजे ओला आणि सुका चारा आपल्याला दोन्ही मिक्स करून देणं तितकंच महत्वाचं आहे. मग तुमच्याकडे जर तुरीचं कुटार उगू शकलं, असं काही मिळालं तर चांगलं. पण तुमच्याकडे जे उपलब्ध आहे, जे भाताचं पिंजर आपण म्हणतो, खरं तर सुका चारा तितका पौष्टिक नसतो, पण हिरव्या चाऱ्याचे जितके काही सॉलिड किंवा जे शुष्क पदार्थ आहेत ते मिळतीलच असं नाही. म्हणून आपल्याला ओला आणि सुका चारा हे दोन्ही मिक्स करून द्यावं लागतं. तर चारा देतोय तर रोज पंचवीस ते तीस.
किलो चारा द्यायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला पंचवीस किलो ओला चारा आणि पाच ते सहा किलो पर्यंत आपण सुका चारा देऊ शकतो. जे भाताचं पिंजर आहे त्याच्यावर जर तुम्ही युरियाची प्रक्रिया केली तर एक मुरघासासारखा असा चारा तयार होतो, ज्याच्यामध्ये थोड्याफार प्रमाणावर प्रोटीन्स वाढतात, म्हणजे तो थोडासा पौष्टिक बनतो. तर तुम्हाला वशिष्ठी डेअरी शास्त्रज्ञांच्या माध्यमातून चाऱ्यावर युरियाची प्रक्रिया करणं सुद्धा I think शिकवेल. तर रोज पंचवीस किलो जो चारा आपण देतोय, सकाळी साडेबारा किलो ओला चारा आणि संध्याकाळी साडेबारा किलो सुका सुद्धा अडीच ते तीन किलो पर्यंत आपण सकाळी आणि संध्याकाळी पण तेवढा चारा आपल्याला.
उत्पादनातील वाटा भारताचा हा एकवीस टक्के आहे. दूध व्यवसायामध्ये साठ ते सत्तर टक्के खर्च हा जनावरांच्या पोषण आहारावरती येतो. त्यानंतर दूध व्यवसाय फायद्या फायद्यामध्ये आणण्यासाठी जनावरांना दिला जाणारा आहार हा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. चारा पिकाच्या माध्यमातून वर्षभर हिरव्या वैरणीची उपलब्धता करणे व तो जनावरांना चारा जनावरांच्यापर्यंत पोहोचवणे हे गरजेचं आहे. त्यानंतर चाऱ्या पिकाची वैशिष्ट्य काय, चाऱ्या पिकाचं महत्त्व काय आणि चाऱ्याचं व्यवस्थापन कसं असणार आहे, या दोन तीन मुद्द्यावरती मी तुमच्याबरोबर चर्चा करणार आहे. तर चारा पिकाची वैशिष्ट्य काय आहे? चारा पीक हे जास्तीत जास्त हिरव आपण वर्षभर उपलब्ध करत असताना जास्तीत जास्त हिरवा चारा उपलब्ध करणं गरजेचं आहे. जनावरांना जास्तीत जास्त वर्षभर हिरवा चारा उपलब्ध करणं गरजेचं आहे. त्यामध्ये एक मुद्दा येतो की प्रति दिवस प्रति एकर, प्रति दिवस प्रति एकर म्हणजे कमी दिवसामध्ये एका तुमच्या प्र-, कमी दिवसामध्ये कमी क्षेत्रामध्ये जास्त चारा उत्पादन करणे. त्यानंतर येतो वैशिष्ट्य त्यामध्ये असं आहे की अधिक पोषण असणारा चारा म्हणजे काय, प्रोटीन असतील, मिनरल्स असतील, एनर्जी असेल, ड्राय मॅटर असेल, कार्बोहायड्रेट्स असतील. अधिक रुचकरता असणारा चारा, अधिक रुचकरता म्हणजे काय, चारा मऊ असावा आणि तो गोड व रसाळ असावा. त्यामध्ये अधिक पचनीयता असणारा चारा, हे चाऱ्याचे घटक आहेत. चारा कसा असावा, हिरवा चारा असावा. आपल्याला आतापर्यंत एवढंच माहिती आहे की हिरवी दिसणारी प्रत्येक गोष्ट ही चाराच आहे. तर त्याही पलीकडे कंपनीने काम केलेलं आहे. पौष्टिक चारा काय आहे, त्यामध्ये काय घटक आहेत, तर असं आहे अधिक पचनीयता असणारा चारा, पचनीयता साठ टक्क्यापेक्षा जास्त पाहिजे. आता पचनीयता म्हटलं तर तुम्हाला, अ, असा प्रश्न पडेल की पचनीयतेचं काय महत्व आहे. तर चाऱ्याच्या पचनीयतेचं महत्व असं आहे की चारा एक टक्के जरी पचला जनावराला तर त्याचं दुधामध्ये पाच टक्के कन्व्हर्जन होतं. त्यामुळे जास्तीत जास्त जनावराला पचेल, पचेल असा चारा आपण देणं गरजेचं आहे की जेणेकरून आपल्या दूध उत्पादनात वाढ होईल.
सर्व सर्वत्र अनुकूल संपूर्ण वर्ष उपलब्ध असणारा चारा, म्हणजे तुमच्या वातावरणामध्ये अनुकूल असणारा आणि वर्षभर तुम्ही तो उत्पादन करू शकता असा चारा. त्यानंतर चारा पिकाचं महत्त्व काय? चारा पिकाचं महत्त्व, चारा पिकामुळे दूध उत्पादनाचा कालावधी वाढतो. पहिली गोष्ट, दूध उत्पादनाचा कालावधी वाढतो. तुम्ही जर पौष्टिक चारा दिला, जनावरांना पौष्टिक चारा दिला तर तुमचे जनावरांचा भा जनावरांचा भाकड काळ जो आहे तो भाकड काळ तुमचा कमी येणार आहे, दूध उत्पादनाचा कालावधी तुमचा वाढणार आहे. दुधामधील फॅट आणि एस एन एफची वाढ, दुधामधील फॅट आणि एस एन एफची वाढ. आतापर्यंत आपण काय करतो, चारा जर आपल्याकडं पुरे पुरेसा चारा, हिरवा चारा उपलब्ध नसेल तर आपण पशुखाद्य असेल, मिनरल मिक्सचर असेल, अशा बाह्य घटकांचा वापर जास्त करतो आणि आपण दूध वाढवण्याचा प्रयत्न करतो. तर आता असं न करता आपल्याला हिरवा चारा पौष्टिक द्यायचा आहे आणि तो जनावरांच्या पशुखाद्यावरती येणारा खर्च कमी करायचा आहे. त्यानंतर आहे पचनीयता वाढल्याने आजारपण कमी होतं. म्हणजे तुमच्या जनावरांना औषधं किंवा वेटरनरी डॉक्टरांना सारखं गोट्यावरती येणे, त्यांना वारंवार जनावरांना काहीतरी प्रॉब्लेम होणे, या गोष्टीमधून पण तुम्हाला एक मार्ग मिळेल जर जनावरांना आपण पौष्टिक चारा दिला तर. त्यामध्ये.
उपस्थित मान्यवर आणि आपण सर्व उपस्थित शेतकरी बंधू भगिनींनो, बराच वेळ झाला प्रत्येकाचे अनुभवाचे बोल आपण ऐकलेले आहेत आणि खास म्हणजे नगरवरून ज्या श्रद्धा मॅडम आज इथे उपस्थित राहिल्या आणि त्यांचे अनुभवाचे बोल फार महत्त्वाचे आहेत. आमचे विद्यापीठातले जरी असलं तरी हे ज्ञान जरी असलं तरी त्यांचे प्रॅक्टिकली जे अनुभवाचे बोल असतात आणि आम्ही घेणारं शिक्षण याच्यात खूप फरक आहे. तरी ते आपल्या अनुभवाचे बोल आपण जे दिलेले आहेत ते निश्चित आहेत. अर्थात याच्यामध्ये एक त्रुटी असं म्हणणार नाही मी, माझं एक सबमिशन असं राहील. आपण आता जे एवढे अनुभव घेतलेले आहेत तो आपण सगळ्या चारा पिकाबद्दल जे सांगितलं शेतकऱ्यांना, आणि मी मागच्या वेळेची सुद्धा एक व एक जुलैला कृषी दिन होता तर बऱ्याचशा गोष्टी मी आपल्याला शेतकरी बंधू भगिनींना सांगितल्या होत्या. अर्थात त्यावेळेला वेळ कमी पडला, तर आता सुद्धा वेळ कमी आहे. फक्त एकच मी सबमिट सबमिशन देऊ शकतो की आपण जे आता सांगितलेलं आहे की कुठल्या पद्धतीने चारा पिकाचं नियोजन करायला पाहिजे, त्यांना कुठलं खाद्य द्यायला पाहिजे, बरोबर. हेच देताना कोकणातील शेती किंवा कोकणातील तुम्ही जर जमिनी, आर्द्रता, इथलं जे वातावरण आणि आपल्या घाटमाथ्यावरती असणारं, बरोबर, याच्यात खूप जमीन आसमानाचा फरक आहे. माझ्या माहितीप्रमाणे मी थोडाफार अभ्यास केलेला आहे त्या बाबतीत. आता इथे येणाऱ्या शेतकरी बंधूंना आमच्या हे पण कळलं गेलं पाहिजे की जसं आपण आता नेपियर वन मी सांगितलेलं आहे, गवत किंवा मुरघास ज्या पद्धती सुद्धा आहेत, पण कोकणात जे आज गवत जे येतंय, आज लोकांना जे आमच्या बंधू भगिनींना आंतरमशागत जी करावी लागते, बरोबर, डोंगरावरती बरंच आहे, निसर्गावरती बऱ्याचशा प्रकारची गवत आहेत, त्या गवतामधून सुद्धा आपण त्यांची कशी उत्पादकता वाढवू शकतो, म्हणजे टाकाऊतून टिकाऊ आपण काय करू शकतो, हे फार महत्वाचं असं मला वाटतं. आता याच्यासाठी मी एक, जरी माझं सॉइल सायन्स डिपार्टमेंट, मृदशास्त्र डिपार्टमेंटमध्ये माझी पीएचडी झालेली आहे, पण थोडंफार मी अशी माहिती काढलेली आहे की इथे जे येणारं गिनी गवत, गिनी घास जर आपल्याला माहिती आहे, बरेच तुम्हाला पण सांगू शकतो मी, आपल्या तुम्ही ह्या रेल्वे स्टेशनकडे जेव्हा जाता, या बहादूर शेख पासून बघा जाताना सगळे त्या बाजूला बघा एक शिक्षण संस्था, पुण्याची शिक्षण संस्थेने ते ती जागा घेतलेली आहे मोठी आणि ती सगळी ॲक्वायर्ड केलेली आहे. तिथे जे गवत आलेलं आहे बघा, तुम्ही बघितलंय त्या गवताचा फरक, आणि तेच गवत आपल्या इथे सुद्धा गावात आहे बऱ्याचशा ठिकाणी, ते that is a type of guinea. आणि त्या गवताचा सुद्धा फार उपयुक्त चारा म्हणून आपण करू शकतो. फक्त त्याची एवढीच काळजी घ्यावी लागते की वेळेत जेव्हा ते कोवळं असतं, जर त्याला ते काटे जेव्हा मॅच्युअर होतं ना त्यावेळेला त्याचे काटे आहेत जास्त, त्यावेळेला नाही, नाहीतर मग ते गाभण काळ जो म्हणतात गाईसाठी तो प्रॉब्लेमॅटिक होऊ शकतो. पण तुम्ही जर कोवळा चारा जर तो वापरला, त्याचे जवळजवळ सात ते आठ कटिंग आपण त्याचे घेऊ शकतो आणि इतका सुंदर चारा येतो. आणि आता माझ्या आमच्या इथे कृषी विद्यापीठात जे ते, ते, ते गवत आहे त्याचे ठोंब शेतकऱ्यांनी आमच्या इथे नेलेले आहेत, जे आज पशुसंवर्धन किंवा डेअरी चालवत आहेत तिथे गुरं ज्यांच्याकडे आहे आणि त्या पद्धतीने त्यांनी गवत ते वापरतात आणि फक्त कोवळा चारा त्याचा तो वापरला गेला पाहिजे तरच तो फायदेशीर आहे. आणि दुसरा फायदा एक महत्वाचा मी मागं पण सांगितलेला आहे, तुम्ही ते कुंपणाला लावा त्याचे ठोंब, ते कुंपणाला लावल्यानंतर आगीपासून जो आपल्याकडे आपण माहिती आहे आपल्याला प्रसिद्ध आहे आपण कोकण की डोंगर माथ्यावरती मे पासून जे काय आगीचे वणवे लागतात आणि आपण फक्त ते सगळे बघत बसतो, हा, आणि मग आपण बोलत बसतो हे कोण लावलं, कोणी लावलं आणि काय लावलं. त्याच्यापेक्षा आपण त्याला प्रिकॉशन घेऊया. सगळ्यांनी बघा बरं ते, ते गवत लावा, आगी प्रतिरोधक आहे.
जर दोन जनावर तुमच्याकडे असतील तर चिपळूण नागरी पतसंस्थेच्या माध्यमातून आपल्याला हात देण्याचं काम आम्ही करणार आहोत, भागभांडवल देण्याचं काम करणार आहोत. तुम्ही पुढे यायला पाहिजे. आता मगाशी ज्यावेळी श्रद्धाताईंनी प्रश्न विचारला की दुग्ध पालन व्यवसाय करणार कोण आहे, दुग्ध व्यवसाय करणार कोणते शेतकरी आहेत, तर ज्यादातर हात आपल्या शेतकरी बांधवांचे आले. मला विनंती करायची ज्या पन्नास टक्के उपस्थित महिला वर्ग आहे त्यांना बघा, आपण रोजगार रोजगार म्हणून भरपूर शोधत असतो की मला रोजगार द्या. आता मी जिथे जिथे जाते किंवा जिथे जिथे ज्या ज्या गावांना भेटी देते ते मला जाणवते की प्रत्येक महिलेला रोजगार हवाय. पण मला इथे तुम्हाला सांगायचंय की शेती हा रोजगार सगळ्यात सुख आणि समाधान देऊन जाणारा आहे. प्रत्येक महिलेने जसं श्रद्धाताईंनी सांगितलं, त्यांनी दोन चार आठ अशी जनावर वाढून आता जवळजवळ तीनशे जनावर त्यांच्याकडे आहेत. तसं आपणही आपल्या शेतीमध्ये किंवा आपल्या व्यवसायात त्या पद्धतीने विचार करायला पाहिजे. आणि निश्चितच बघा, त्यांचं वय पण आपल्यासारखंच कमी आहे, म्हणजे इतक्या कमी वयात एखादी महिला जर शेती व्यवसाय किंवा दुग्ध व्यवसाय इतकं चांगलं काम करू शकते तर निश्चितच कोकणातल्या महिला ह्या एक तर कष्ट करणाऱ्या आहेत, कारण आपल्याकडे फक्त चार महिन्यातली शेती आपण करतो, म्हणजे फक्त भाताचं उत्पादन आपण करतो, पावसाळ्यातली शेती असते, पण उरलेले महिने आपण असंच म्हणजे असंच बसून काढतो. त्यापेक्षा शेती किंवा शेत दुग्ध व्यवसायाकडे आपण वळलं पाहिजे. म्हणजे इतर कुणाकडे रोजगारासाठी हात न पसरता शंभर टक्के खात्रीशीर महिलांना रोजगार देऊन जाणार हे माध्यम आहे. तर मी इथल्या बहुसंख्य आता वरती सुद्धा तेवढ्याच महिला बसल्या आहेत, तर एवढ्याच त्यांना मला विनंती करायची आहे की तुम्ही तुमच्या तुम्ही सुद्धा दुग्ध व्यवसायाकडे गेलं पाहिजे. आपण दोन जनावरांकडून जे दहा जनावरांकडे जाल आणि तेव्हाही दुधाचं उत्पादन तुम्ही सुरू कराल, निश्चितच एक आशादायक किंवा तुम्हाला तुमची खात्री होईल की आपणही कष्ट जिद्दी आणि चिकाटीने अशा पद्धतीने पुढे जाऊ शकतो. आता आपण मोलाचे मार्गदर्शन मॅडमचं ऐकलं, श्रद्धाताईंचं, खरोखर कौतुक करण्यास पात्र आहेत त्या, कारण एवढ्या कष्टाने एवढ्या सगळ्या जिद्दीने त्यांनी म्हणजे त्यांच्या वडिलांना आधार देण्याचं खरं तर काम केलंय. आणि अशी काही महिला पुढे जाते ते नक्कीच आपल्या त्या महिलांना सुद्धा एक स्फूर्ती देण्यासारखं ते आहे. तसंच माननीय प्रतीक माने यांनी चारा लागवडच्या संदर्भात आपल्याला आता सांगितलं, जसं आयरे सर म्हणाले की आपल्या आजूबाजूला कोकणात इतका चारा असतो, पण आपल्यालाच आपलं काय आपल्याकडे किती सोनं आहे हे माहिती नसतं. निश्चितच आयरे सरांनी मागच्या एक जुलैचा जो संदर्भ दिला, आपण कृषी मेळाव्याचं नियोजन केलं होतं, भाजीपाला लागवड संदर्भातलं आपण त्यावेळी व्याख्यान त्यांचं ठेवलं होतं.